जय महाराष्ट्र अखेर पंढरपूर नगरपालिकेने केलेली जुलमी करवाड आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव साहेब यांनी आज पंढरपूर नगरपालिकेने केलेली जुलमी करवाड या ठिकाणी रद्द केली आहे ही करवाड रद्द करण्यासाठी महाराष्ट्र नौमान सेना विठ्ठल परिवाराच्या वतीनं पंढरपूर नगरपालिकेवर दोन दिवसापूर्वीच मोर्चा काढण्यात आला होता आणि या मोर्चाची दखल स्वतः मुख्यमंत्री महोदयाने आणि आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांनी घेतली आणि पंढरपूरच्या जनतेची विनंती ऐकून आज या ठिकाणी या दोघांनी ही नगरपालिकेने केलेली के जुलमी करवाड रद्द केलेली आहे त्यामुळं मी या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि या राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांचे मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो आणि या दोघांचे समस्त पंढरपूर शहरातील सर्व नागरिकांच्या वतीनं पुनशे एकदा आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र